नमस्कार, आर आर सी न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी विशाल बोरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या अकोल्यामध्ये वर्कशॉप अरेंज करण्यात आला होता, ज्या माध्यमातून कॉन्क्रीट किंवा मजबूतीकरण किंवा एकूणच आपल्या बिल्डिंग संदर्भातील माहिती देण्यासाठी मान्य श्री अमोलजी शिंगणारे सर, ज्यांचं एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये I I T मुंबईवरून शिक्षण झालेलं आहे, जिओटेक या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ते स्वतः फाउंडर आहेत आणि एवढ्या वर्षाचा अनुभव या क्षेत्रात असून आभाळ उंची लाभलेली व्यक्तिमत्व कशी असतात की ज्यांची उंची आभाळाची असली तरी त्यांची नाळ आणि नाती जमिनीशी जुळलेली असते, तोच या माध्यमातून विचार इथे मांडला जातोय आणि अमोल शिंगणारे सर यांच्या माध्यमातून आज या वर्कशॉपमध्ये मार्गदर्शन करण्यात आलं, जे निश्चितच सर्वांसाठी महत्वपूर्ण आहे. काय सांगाल सर, आजच्या वर्कशॉपचा नेमका अनुभव कसा होता? आज इतकं चांगलं नियोजन केलेलं आहे, पंकजी कोठारी सर असतील किंवा संपूर्ण या टीमनं जे नियोजन केलेलं आहे त्याचा अनुभव सुरुवातीला काय सांगाल?
अकोल्याचे सगळे जे एस सी सीचे मेंबर्स आहेत त्यांची खूप उत्साहपूर्ण त्यांनी केलं आणि जवळपास दोन अडीचशे लोक होते आणि त्यांनी फार लक्ष देऊन सगळं ऐकलं. बरेचसे प्रश्नही विचारले त्यांनी. त्यांच्या पुष्कळ शंका कुशंका होत्या, त्या बऱ्याचशा निरसन करण्यात आल्या आणि फार चांगला वर्कशॉप झाला असं.
एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये I I T झाल्यानंतर हा इंजिनिअरिंग क्षेत्रातील एवढा मोठा अनुभव, त्याचा निश्चितच प्रत्येकासाठी फायदा होताना दिसतोय. आपला नेमका काय अनुभव आहे आजच्यापर्यंत किंवा एवढ्या या चाळीस पन्नास वर्षामध्ये कशा प्रकारचं काम आपल्या माध्यमातून केलं गेलं?
आम्ही नागपूरला आमची एक टेस्टिंग लॅबोरेटरी आहे आणि आम्ही कॉन्क्रीट, हायवे, त्याच्यानंतर नॉन नॉन डेस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग या सगळ्याबद्दल मार्गदर्शन करत असतो. तर आता हा अकोल्याला जो वर्कशॉप झाला याच्यावरनं आता हे जे नवीन जे निघालेले आहे रेडीमिक्स कॉन्क्रीट याच्याबद्दल मनामध्ये लोकांच्या बऱ्याचशा शंका होत्या. त्या शंका दूर करण्याचा आम्ही याच्यातनं प्रयत्न केलेला आहे. कारण आज सर्वसाधारण माणूस जे घर बांधतो त्यावेळेला त्याला हे समजत नाही की तो जुन्या पद्धतीने आपला कोणीतरी एखादा पेटी कॉन्ट्रॅक्टर किंवा मिस्त्री हा ठेवून त्याच्याकडनं अंदाजाने कॉन्क्रिटिंग करत असतात. आपण गिट्टी, रेती, सिमेंट सगळं विकत आणतो, एक मिक्सर आणतो, त्याच्यात नाही करायला लागतं. त्याच्यामध्ये खूप मेहनत होते, त्याच्यामध्ये क्वालिटी टिकत नाही, त्या लोकांना त्याच्याबद्दलची सगळी तांत्रिक माहिती नसते. त्याच्या उलट आपण आर एम सीचं कॉन्क्रीट जर घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एक रेडीमिक्स कॉन्क्रीट तयार हे आपल्याला चांगल्या पैशाने मिळतं पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं मिळतं आणि खूप लवकर होऊ शकतं. आज काय झालेलं आहे की आपण हे एवढं सामान रस्त्यावर ठेवायला जागाही नाही कुठे. तो हा एक जे कॉन्क्रीट करायला तुम्हाला दिवसभर लागायचा, ते हे आर एम सीने एक तासाभरात होऊन काम होऊ शकतं.
निश्चितच सर, आता अनेकांच्या घरांची स्वप्न साकार करणारी पंकज कोठारी सरांसारखी अनेक मंडळी आपल्या अकोला जिल्ह्यात पण आहेत आणि अनेक ठिकाणी घरं निर्मिती होत आहे. मात्र हा जो आर एम सी आपण जे तयार केला जातो याची उत्तम गुणवत्ता असण्यासाठी काय सांगता येईल, याचा रेशो कसा असायला पाहिजे, पाणी किती असायला पाहिजे किंवा त्यात मटेरियल कशा प्रकारचं वापरलं गेलं पाहिजे?
त्याच्यासाठी काय आहे की सुरुवातीला आपल्याला एक डिझाईन मिक्स म्हणून करावं लागतं. म्हणजे तुम्हाला रेती, गिट्टी, सिमेंट, पाणी याचं मिश्रण करत असताना त्याचं प्रमाण किती हे ठरवावं लागतं. त्याच्याकरता प्रयोगशाळेमध्ये आपल्याला काही ट्रायल घ्यावं लागतं आणि ते करून आपण पहिल्यांदा ठरवतो की आपल्या आवश्यकता काय आहे. म्हणजे प्रत्येक काय असं आपल्याला कॉन्क्रीट पाहायला सगळं सोपं वाटतं, पण स्लॅबमध्ये वापरणारं कॉन्क्रीट वेगळं, त्याच्यानंतर आज उद्या मेट्रो बांधायची असेल तर वेगळं, रस्त्याकरता वेगळं, कॉन्क्रीटचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते त्याच्या स्ट्रेंथनुसार ठरवले जातात. तसे आपल्याला आर एम सीला ते रिक्वायरमेंट द्यावं लागतं आणि त्याचं मिश्रण जे आहे म्हणजे डिझाईन मिक्स ते पहिल्यांदा ठरवून घ्यावं लागतं, त्याच्यानुसार मग ते बनतं.
वर्षभरातच घराला तडे जात असतील किंवा भिंती क्रॅक जात असतील तर याची गुणवत्ता नेमकी कोणी ठरवायची आणि कारणीभूत कोणाला धरायचं त्यासाठी?
तडे जाण्याचे अनेक कारण असतात. म्हणजे आता भिंतीला वगैरे तडे जात असतील तिथं फाउंडेशन सेटलमेंट कुठेतरी होतं म्हणून जातात आहे. पण कॉन्क्रीटला जात असतील तर मग कॉन्क्रीटच्या क्वालिटीवरती शंका घेण्यास आपल्याला घेऊ शकतो म्हणजे आपण. पण असं तुम्ही जर काळजीपूर्वक पहिल्यापासून केलं, म्हणजे जसं आर्किटेक्ट नेमले आहे, तुम्ही स्ट्रक्चर डिझायनर नेमले आहे, तर त्याच्यापासून जर सगळ्यांचा आडव आपण सल्ला घेऊन काम केलं तर मग असं नुकसान होत नाही.
सर्वसामान्यांना ज्यांना इंजिनियर परवडत नाही किंवा ग्रामीण भागांमध्ये घरांची बांधकामं होत असतात, अशा लोकांनी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे? कारण घर हे प्रत्येकाच्या मनातील स्वप्न असतं, ते साकार होताना किती अनंत अडचणी येतात, मात्र ते पूर्ण गुणवत्तापूर्ण झालं पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्याकरता आता काय आहे की लहान गावांमध्ये ते कामाचं स्वरूप खूप लहान असतं, त्याच्यामुळे ते लोक या लोकांना अपॉइंट करू नाही शकत. पण तुमच्या या म्हणण्यामधनं मला एक गोष्ट सुचते आज की ए सी सी जे सेंटर आहे अकोल्याला किंवा जसं खामगावला आहे, तर या लोकांनी हा थोडासा एक लोकसेवा म्हणून हा गोष्ट घेऊ शकतात. ते ते छोट्या छोट्या घरांना त्यांनी इथे येऊन त्यांच्याबद्दल जर सल्ला घेतला तर हे लोक त्यांना मुफ्तमध्ये सल्ला देऊ शकतात.
निश्चितच. अकोल्यात एसीसीच्या वतीने अनेक काही कार्यक्रम पण घेण्यात येतात, काही स्पेशली वर्कशॉप असतील किंवा अनेकदा नरडिकाच्या माध्यमातून असेल किंवा आपण हा एक्सपो सुद्धा अरेंज केल्या जातात. ते एक्सपोचं काय वाटतं सर, किती महत्वाचे ठरतात? कारण इथे ग्रामीण भागातील सुद्धा मंडळी पाहायला येऊ शकतात.
नाही नाही, एक्सपो फार महत्त्वाचा आहे. कारण काय, ग्रामीण भागातले काय किंवा अकोल्यातले काय, बऱ्याचशा लोकांना जेव्हा घर बांधायचं असतं किंवा आंतरिक सजावट करायची असतं तर त्यांना मार्केटमध्ये समजत नाही की आपण कुठे कोणतं मटेरियल बघावं, काय घ्यावं. ते एक्सपोच्या जागी काय तर त्यांना एकत्र सगळं बघायला मिळतं, सगळी तांत्रिक माहिती एकत्र मिळते, तो सगळ्यांचे रेट्स वगैरे सगळं मिळतात. हा एक्सपोचा फार मोठा ॲडव्हान्टेज आहे.
निश्चितच. शिवकालीन बांधकामं पाहिली तर अजूनही ती मजबूत आहेत, मात्र काही ठिकाणी आता नवीन टेक्नॉलॉजी अंतर्गत केलेली बांधकामही लवकरच खराब होत आहेत किंवा त्याच्यामध्ये गुणवत्ता दिसत नाही. याची काय कारणं वाटतात किंवा काय?
त्या दोन बांधकामामध्ये एक खरा फरक जर बघितला तुम्ही तर दगडामध्ये जे बांधकाम होतात आणि ज्याच्यामध्ये तुम्ही लोखंड किंवा बाकी वापरत नाही, त्याला आपण ट्रॅडिशनल स्ट्रक्चर असं म्हणतो, त्याचं दगडाचं आयुष्यच खूप जास्त आहे मूळतः. आणि तो दगड जर चांगला वापरला असेल आपण तर दगड पाचशे ते हजार वर्ष टिकू शकतो, पण तो दगड चांगला पाहिजे. पण मग त्याच्यामुळे त्या बांधकामाची आयुष्य आपण आज हे नवीन विटा किंवा कॉन्क्रीट त्याच्याशी तुम्ही तुलना नाही करू शकत त्याची.
जिओटेकचं काम एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू आहे. आपण फाउंडर म्हणून काम करत आहात. हा अनुभव कसा, एक्क्याण्णव एक्क्याण्णव पासून आतापर्यंतचा हा प्रवास कसा आहे आणि हा किती महत्वाचा प्रवास ठरतो?
हा प्रवास खूप आम्हाला म्हणजे चांगला वाटतो. एक्क्याण्णवला आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा फक्त तीन लोक होतो आम्ही आणि तिथून सुरुवात झाली. तर त्याच्यापासून हळूहळू आम्हाला लोकांकडनं जशी जशी आवश्यकता वाटत गेली आणि त्यांच्याकडनं मागणी येत गेली, त्यानुसार आम्ही आम्ही ज्या सगळ्या सर्व्हिसेस देतो त्याच्या त्या त्यामुळे आम्ही वाढ करत गेलो. आणि आम्ही मग ठरवलं की आपण या प्रत्येक गोष्टीतनं शिकत शिकत आपलंही ज्ञान वाढवायचं आणि लोकांपर्यंत पोहोचवायचं. आणि त्याच्याकरता मग आम्ही तो एक ट्रेनिंगचा पण देखील इश्यू घेतला आणि मग प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत आम्ही खूप साऱ्या लोकांचे ट्रेनिंग याकरता आम्ही घेतलेले आहेत.
तर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये अकोला जिल्ह्याचं, अकोला शहराचं नाव एस सी सीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाढत आहे. काय समाधान वाटतं, असे लहान प्रकारचे जिल्हे सुद्धा आता या क्षेत्रामध्ये चांगली भरारी घेत आहेत?
फार समाधानाची गोष्ट आहे. मुख्य म्हणजे अकोल्यामध्ये हा सगळा यांनी जो एस सी सीचा एक स्थापन केलं सेंटर आणि ते सगळे लोक एकत्र येऊन जे काम करतात आहे त्याच्यामुळे आणखीन याला चालना मिळालेली आहे. आणि अकोल्याचं एस सी सी सेंटर त्यांचे मेंबर हे खूप उत्साहाने काम करतात.
निश्चितच. घरांची स्वप्न पाहणाऱ्या लोकांना नेमकं काय आव्हान कराल?
त्यांना मी असं आवाहन करेल की बा तुम्ही हे जे सगळे इथे सल्लागार आहेत अकोल्यामध्ये आणि आपल्याला तुम्हाला असं वाटत असेल पण अकोल्याचे सल्लागार हे आपले मुंबई पुण्यापर्यंत कामं करतात आहेत, बाहेर देशातलेही कामं करतात आहेत. आपल्याला वाटतं आहे अकोल्यात आहेत पण ते लोक दक्षिण आफ्रिकेत देखील आपले लोक हे काम करतात, मुंबईमध्ये बांधकामं करतात आहे. त्यामुळे ते अकोल्याचे जरी राहणारे असले तरी फार मोठ्या क्षेत्रात काम करतात आहे. तर अकोल्याच्या लोकांनी त्यांचा निश्चितच सल्ला घ्यावा.
निश्चितच. Happiness is depend what can you can give, not what can you can get. तुम्ही काय मिळवलं यापेक्षा तुम्ही दुसऱ्यांच्या आयुष्यासाठी किती काम करता किंवा काय मेहनत करता यावर आपलं आयुष्य अवलंबून असतं. आणि घरांची स्वप्न साकार होत असान- असताना एसीसी असेल किंवा अनेक संस्थांच्या माध्यमातून असेल, अमोलजी शिंगणारे सरांच्या माध्यमातून असेल, हा जो विचार मांडला जात आहे आणि घरांची स्वप्न गुणवत्तापूर्ण व्हावीत या माध्यमातून प्रत्येकाचं घराचं स्वप्नही पूर्ण झालं पाहिजे, हाच उद्देश या वर्कशॉपच्या माध्यमातून मांडला जातोय. आणि अकोला सारख्या या जिल्ह्यातून राज्य राष्ट्रीय स्तरावर जर काम होत असेल तर निश्चितच ही अकोला जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी निश्चितच गौरवाची बाब आहे. अमोलजी शिंगणारे सरांचा हा जो चार ते पाच दशकांचा अनुभव आहे तो निश्चितच इथे आलेल्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर असेल, इंजिनियर असेल, या सर्वांसाठी महत्वपूर्ण संदेश देणार आहे. त्यामुळे निश्चितच अशा प्रकारचे वर्कशॉप आपल्याला इन्स्पिरेशन देणारे ठरतात व अधिक माहिती देणारे ठरतात. अकोलासह अनेक शहरांमध्ये नागरिकांच्या घरांची स्वप्न साकार करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं त्यांना निवारा देण्यासाठी अखंड कार्यरत असणारे पंकजी कोठारी सर गव्हर्नमेंट काउन्सिलचे नॅशनल मेंबर आहेत आणि एसीसीचे सुद्धा मेंबर आहेत. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये काम होतं. निश्चितच आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. अशा प्रकारची व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या घराच्या स्वप्नासाठी किती कार्यरत असतात हे त्यांच्या आजवर सुरू असलेल्या प्रवासातून निश्चित लक्षात येतं. काय सांगाल सर, आजचा हा वर्कशॉप अमोलजी शिंगणारे सरांचा किती महत्वाचा ठरला आणि उद्देश काय होता?
ए सी सी म्हणजे Association of Consulting Civil Engineers ही संस्था अकोला चॅप्टर जी आहे, ही नॅशनल बॉडी आहे, त्याचा हा अकोला चॅप्टर आहे. आणि अकोला अकोला वाशिम आणि बुलढाणा जिल्हा म्हणून तीन जिल्ह्यांचे सर्व जेवढे इंजिनियर्स आहेत त्यांना जवळपास अंदाजे चारशे लोकांची ही संघटना आहे. आणि या संघटनाच्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन उपक्रम जे येतात, बांधकाम क्षेत्रात जे आलेले नवीन उपक्रम आहेत त्याला आम्ही त्याची माहिती देतो. माहिती घेताना आम्ही त्यांना संपूर्ण जी जानकारी द्यायला लावतो, त्याचे काय फायदे, काय नुकसान, त्याचा काय फायदा, आपल्या ग्राहकांना जी घरं बांधतात त्यांना त्यांचा काय फायदा होईल याने, हे सर्व आम्ही त्यांच्यासमोर मान्य करतो. आणि शिंगणारे सर सर जे तज्ज्ञ आहेत आमचे, त्यांना हे पूर्ण माहिती घेऊन ते पूर्ण माहिती घेऊन आम्हाला समजून सांगतात हे असं पाहिजे, तसं पाहिजे, तसं पाहिजे. आणि आमचे आजच्या सत्रात तिन्ही जिल्ह्यातून लोक आले होते. ते तिन्ही जिल्ह्याच्या लोकांनी आज येऊन यांचा ज्ञानाचा फायदा घेतला आणि ते आपल्या आपल्या क्षेत्रात जाऊन ते लोकांपर्यंत पोहोचवतील, हाच आमचा उद्देश होता.
निश्चितच आजच्या वर्कशॉपच्या माध्यमातून तीनही जिल्ह्यातील इंजिनियर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील यांच्यासाठी फार महत्वाचा संदेश दिला गेलेला आहे. आपलेही काही प्रोजेक्ट सुरू आहेत सर आपल्या अकोला शहरामध्ये किंवा अनेक शहरांमध्ये, काय सांगाल गुणवत्तापूर्ण लोकांना घरं मिळण्यासाठी काय होईल?
नाही म्हणजे एक तर त्याची गुणवत्ता चांगली असायला पाहिजे, दुसरी त्याची किंमत कमी असायला पाहिजे, परवडणारे घरे बनायला पाहिजे. जसे आता रोड बनतात ते उखडतात, छोटीशी जर काळजी घेतली तर ते रोडाची आयुष्यमान वाढेल. ह्या लहान लहान ज्या काळजी असतात ते आम्हाला असे एक्सपर्ट लोक शिकवतात, ते आम्ही लोकांपर्यंत ट्रान्सफर करतो. हा आमचा एसीसीचा माध्यम आहे.
बाकी नागरिकांना काय आवाहन कराल सर, अकोलेकर असतील किंवा अन्य शहरातील नागरिकांना घरं घेण्यासंदर्भात किंवा एकूणच त्यांचे स्वप्न साकार करण्यास?
माझं एकच विनंती आहे की आपण जेव्हा ते घर बनवतो, जर डॉक्टरला जातो आपण डॉक्टरकडे काही बिमारी असली तर तसं आपण घर किंवा काही बांधकाम करताना तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्यावा. त्याशिवाय आपण कोणतेही तज्ज्ञ म्हणजे आपण मनाने काम करू नये. जे हुशार किंवा तज्ज्ञ त्यांची त्यांना नेमणूक करूनच आपण काम करावं, जेणेकरून कमी पैशात, लोकांचं मिथ आहे की तज्ज्ञ लावला तर पैसे जास्त लागतील, पण कमी पैशात चांगलं घर निर्माण होऊ शकते, चांगल्या क्वालिटीचे रोड निर्माण होऊ शकतात.
हे त्यासाठी उत्कृष्ट कन्सल्टंट अपॉइंट घ्यावे.
निश्चितच कमी किमतीतही चांगली घरांची निर्मिती होऊ शकते. त्यासाठी तज्ज्ञांचं मत किंवा जे कन्सल्टंट आहेत त्यांची निश्चितच मदत घेतली पाहिजे. ए सी सी असेल, कोठारी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यासह राज्यभरातही अनेक कामं सुरू आहेत. ते निश्चितप्रमाणे अधिक गुणवत्तापूर्ण होऊन लोकांपर्यंत पोहोचावी हाच उद्देश यामागे आहे. धन्यवाद. आप आपण सर वेळ दिलात आणि एवढी माहिती दिली आणि ही संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद. आम्ही आर आर सीचे खूप खूप आभारी आहोत सर. आर आर सी आम्हाला नेहमी सपोर्ट करत असते आणि सर्व समाजापर्यंत आर आर सी चांगली घटना पोहोचत असते, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you.
आज या माध्यमातून आपण निश्चितच अन्य प्रत्येकाच्या घरांचं स्वप्न पूर्ण करण्याची उणीव भरून काढण्यासाठी हा वर्कशॉप निश्चित महत्वाची भूमिका बजावेल हे निश्चित. आर आर सी न्यूज साठी विशाल बोरे आणि पवन इंगळे कॅमेरामन सह अकोला. धन्यवाद.